हा, आमच्या भावा बहिणींना. भावा बनवू नका. सकाळी सकाळ काय अरे आपल्याला म्हणजे गावलंच ना पाणी बरं का. तुम्हाला ते तुम्हाला माहीतच असतं ते दररोजचं आपलं कंटेंट आहे. पण भावा बहिणीनं आज आई सफा करते, तिला भाकर काय जात आहे तर काय का डाळ करते करते डाळ मीठ टाकून मिरची लसूण देऊन. तर भावा बनवून आता लागला बघा, म्हणजे वेळ सकाळ जायचं लागते का ना गार भावा बहिणींना, लयच लागते गार बघा. पाटा पाटा उठल्या उठल्या लय गार लागते लय. भारताना समजा ठेवलाय. रात्री केलता बा, पण आज शिल्लक राहिलाय. भाऊ बनवून आठवड्याला आणता का नाही बाजार अजिबात ना बघा, म्हणजे ते होत नाही ना लगेच संपून जातो बाजार. आता दर आठवड्याला लागतो आणायला बाजार. श- शनिवारचा माळवाई काय ना नसेल ती आणायला लागतं तर. पाण्याचं असतं त्याच्यात. बाळ बनवून बाळ उठलंय.
जायचं होतं लिंबूवाला भावा बनवून ते आणायला डाळ ही, पण आता उद्या शनिवार असल्यामुळे भावा बहिणींनो उद्या उद्या जाऊ म्हणलं मी. उद्या ते बी आणावं माळवं आणि का असं नाही ते घरात. टाकले आता त्याला दिली फोडणी. आता झाले भावा बहिणी डाळ टाकली. घरात नुसतं जाळ्या जर लागलं जायला जाळ्या बाबा बनवायचं तसला बोर्ड आणला तर शंभर रुपयाचा, ते पण जळत तर काय टिकत नाही बघा. ते पण जळला बोर्ड ठेवला काढून कुणीकडे ठेवलं फेकून येत आहे. बाहेर समजे काढली. चला मग काम धंदा बघावं लागलं कुठं ना कुठं भावा बहिणीनं. आता आमच्या गावची यात्रा जवळ आली आहे.
अरे काय तुला रोज संध्याकाळचं काम हाय काम हाय काम हाय. सकाळची झोपतेत का काय काम घर नेणार?
संध्याकाळी म्हणतात का माहिती, सकाळी गेलं का म्हणतात अरे त्यांचा त्यांचा फोनच नाही आला.
झोपस परत फोन, आव्या काम हाय, आव्या काम हाय, आव्या काम हाय. सकाळचं बी आव्या उठला का काम हाय, आणि कामाला जायच्या टायमाला तर काम नाही.
त्यांचा फोन कधी येतो? दहा अकरा वाजता फोन येतो तेव्हा मग त्यातनं ओरकायचं.
होय,
हा त्यांना सांगा येत नाही ना काम आहे का नाही ते.
सकाळी कोण कोण गेली कामाला?
सकाळी गेले ते की मिस्टर लोक गेले ते बेगर नाही त्यांना गावलं.
हम्म होय,
आपण असं असतं फक्त दहा अकरा वाजता फोन लावायचा, दहा अकरा वाजता म्हणल्यावर कुठलं मग डबा बघ, डबा नसल्यावर काय करायचं?
उपाशी.
करायचं काय करायचं?
तिचा मोकाचा हा प- करायचं प- पंचनामा भावा बहिणी.
डबा तर पाठ जाता तर डबा कसा नसतो?
पक्क जायचंच नाही. नाही नाही काम काम असले का डबा नसून डबा नसलं काम असतं भावा
डबा असून काम नसतं.
पण डबा हाय गेला का रोज?
बहिणी.
म्हातारा रोज पाटाला उठून अं, डबा करून देते की तुला.
असं होतंय ना.
म्हणजे आकरीत का घ्यायचं?
कोणाकडे करतंय कोणावर.
काम असू नाही तर नसू, डबा चालूच आहे, बंद नाही.
हा चालूच.
पाटा आव्या जेवाय बसलेला आहेच.
हम्म.
त्यांचा फोन येतोय अकरा बा- वाजता आणि त्यातनं काम असा टाइम त्यांचा टाइम नसतो आय.
डबा बंद करून चालेल का?
त्यांचा फोन आला त्यांचा फोन आला आ- आ- त्यांचा फोन आला आणि ते मग म्हणतात जायचंय कामाला.
असलं काम नसलं तर काय माणूस उपाशी राहताय का? डबा चालूच असतो.
हे तर आहेच की भावा बहिणींनो.
लयच भारी डाळ्याचा वास यायला लागला बाई, हिरव्या मिरची चमचमीतच किरे डाळ उगाच चरचरीतच.
एक त्याला काय नको भावा बनवून फक्त आहे ते भेटलं की बाद झालं.
ए बाबा नको देऊ, हॉटेलला जाऊन खाईन.
एक तायला आता येत.
अ तू काय लय दमा दमा काम करून खातो वय रे.
आता काय भावा बहिणींनो,
बापरे, बोलाय तेवढा पोपट आहे.
आतापर्यंत काय तो ऑर्डर जेवली का?
हं, चाबरा.
हा. काम नको करायला काय नको ह्याला.
मग काय तर.
नुसतं पाहिजे खायला झालं की लगेच ताटा बसते.
हो. अहो, काही असं खाल्लेलं काढते तर. अरे आमच्या घरी येऊ, आम्ही त्या घरी आल्या पाची पकवान ताटाला देतोय.
लगेच ताटा बसते. काय
खरं बाई, कोण नाही कोणाचं.
काय भेटत पैसे दाखवत
कोण नाही रे कोणाचं, कोण नाही कोणाच्या भाऊ, कोणाचं भाऊ आणि कोणाचं कोण, कोण नाही कोणाचं.
नाही म्हणून बरं आहे भाऊ बनवून.
हम्म.
सांगतो सही ना तुम्हाला आता काय सांगावं.
ए बाबा नाही तुझ्या बरोबर घालाय आम्हाला टाइम.
कौतिक नवाल.
आमच्या डोक्याला आमचा ताप. काम करून लागला बुद्धा पडायला, कशालाच म्हणतोय काम करा नाही हाय काय लाज लज्जा.
कौतिक लय मोठा भावा बहिणीनं.
हा?
हे तर तशी मी बघतोय भावा बहिणींनो काय करत तो घरातलं आमच्या.
हा. तो लय आता घरी असतोच. काय ज्याला होतंय त्याला काय करायचंय?
भांडे घासते.
जे जे आता मुश्किल मध्ये जे ह्याच्यामध्ये आहे त्याचं करायचं होय.
नाही नाही बाबा भांडे घास.
तुम्ही म्हातारा डोंगर डोक्या घेऊन उचल उचलून डोक्यावर डोंगर घे.
भांडे घासते का धनुच ते का- काय काय करते का तू आमचं?
हं. केलं तर नाही, म्हातारा म्हातार करत नाही मी.
भावा बहिणींनो हे असलं बोलणं बघा. लगेच कोस पाच लगेच बोलायचं असतं. आपण काय बोलणं बोलत नाही कोणाला मी तर. इथं बसले आपले ममता.
मी भक्कम आहे माझं करायला, मी नाही इस्मत कोणा.
काय माझं पण कोणावर.
काय इस्मायचं ग?
कायच माहिती काय गरज आहे,
आपल्या घरचं आपल्याला करायला लागतंय, काय कोणा इस्मायचंय?
काय नाही गरज कोणाची.
आता एवढी प्रॉपर्टी पण नाही कामवाल्या ठेवायला.
किती काय झालं आव तुम्ही माणसाला डोक्यात का खाजावते? ती कोंडा झालाय व डोक्यात लय माझ्या,
आम्ही पण नाही बाई आमच्या घरी दारी असले आम्ही इसमत कोणाला, आम्ही आमचं करतो.
लय इतका कोंडा झालाय डोक्यात, कशाने जातो काय माहिती. पांढरं पांढरं कसं झालंय, सारखं खाजावतंय. आणि माणसं म्हणतात पिकली केस बी खाजावत्यात.
येऊ पाय ग तुला सांग का काय करायचं.
काय कोरपड लावायचं मग मग
कोडपड नाही ती बेशी का नाही बेशी बेशी काय लावून डोक्यात होत
हा ती वाज आल्यावर लावत्यात बेशी. काय वाज आल्या नाही मला.
त्याने बी मरतो कोरडा, त्याने बी कोरडा मरतो हे बाप बाहू बहिणींना.
ते वाज आल्यावर लावत्यात, काय वाज नाही झाल्या मला. एक साईड काय दुखतंय माझ्या, कशाने कोणाला ठावाय.
तिकडे बे नाही दवाखान्यात चल तर म्हणतो तर हिला
सर्व जाऊ चार वाजता कोण असतात का डॉक्टर?
चार चार वाजता काय तुझं असतं
साखर चेक करायची माझी,
ग? चार वाजता का मग आता काय होत या
जा मग तुम्ही दोघं लिंगावर.
बाबांना कुठं तुझं म्हणता का याला म्हणता का ना चल जाऊ चार वाजता याचा काय तेच आहे ठेपा चार वाजता याचा
साखर चेक करावी लागल माझे, महिना होऊन गेला.
बघायचं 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 मग कुठं काय तरी झालं ते.
हम्म. कमी झाले का वाढले का काय नाही. चक्कर थांबा नाही माझे, कशाचं काय तरी आपलं
चक्कर थांबवायची आहे ना
चक्कर थांबली की मी जिंकलीच, पण चक्कर थांबा
जिंकले
जी काय मोठं
बाबा ना माझी
फळ जिंकलं ते
काय जिंकलं फळ
चक्कर थांबले का नाही मग मी जिंकलं. मी कशालाच भेट नाही, पण माझी चक्कर थांबाय राजे नाही. आणि माझं दुखणं कशात आहे? डोक्यात आहे, डोक्यात. मग डोक्यात काय झालंय ते कळणार नाही.
फळ दगडाने.
डोक्यात मानत
दुखणं काय मग काय ह्याच्यात असतं काय दवा गुडघ्यामध्ये
मान तर डोक्यात आहे दुखणं माझं.
डोकं दुखणं असतं.
ती चक्कर थांबली की मग मला काहीच होत नाही. तर ती चक्कर
बघायचं काय झालंय ते, काय आपलं नुसतं घरी बसल्या बसल्या कळतं का आपलं काय होतं काय नाही.
काय शिरा बिरा काय बाद झाल्या का काय झालंय ते पण कळा नाही मला.
ती घरी डॉक्टर नाही, तिला सगळं माहिती असतं.
शिरात नीट काय ही ही साईड दुखते भावा बहिणीनं मरणाचे.
शराबात झाल्या ते हाड फुटलंय, हाड बाहेर आलंय, गुद नाही अंगात.
आणि असं इकडं आलं की चक्कर येते, इतकी जी चक्कर येते, ती चक्र चक्रातच मी काम करते नादातच.
पेशंट बी तीन, डॉक्टर बी तीन, रिझल्ट लावणार बी तीन.
हं. आणि काय आपल्याला तर कळाना.
हो
कसल्या बी गोळ्या खा आणि काय बी करा, कशाने फरक पडाना. मग त्या गोळ्या सुद्धा खाऊ वाटाना. पण बाबा बहिणीनं किती बी काय केलं तर ती बीपीची गोळी तर मला खाया लागते, नाही तर लई बेकार होते मग माझी. तर अजून ती गोळी बी खाल्ली नाही, दहा वाजत आले असते.
अकरा वाजल्या भावा बहिणींनो.
अकरा वाजल्यावर आता गोळ गोळ्याचा एक
नको टायमाला गोळ्या खाते वर तिला चक्कर.
काय मग गोळ्या खाते ना ते ते टाइम गोळ्या खाते म्हणून तिथं गोळ्या फक्त दया.
टाइम हुकतोय माझ्या. तर अवघड होतंय बाया. ते गोळे जर नाही खाल्ले की साऱ्या अंगात आणि ह्याच्यात मुंग्या निघत्यात नुसत्या. पण बाबा बहिणीला बीपी असल्या मुंग्या निघत्यात होय अंगात.
मग
हा? नुसतं बधीर अंग होत.
चक्कर येते, बीपी निघते, अंग थरथर कापते.
हा, आणि इतक्या मुंग्या निघत्यात अंगात की असं बधीरच होतंय सगळं अंग माझं. आणि ते गोळी खाल्ल्यावर जरा बरं वाटतंय.
आता वय वय आता अनुसार तसं होणार तुला, वय अनुसार तुझ्या.
हा? काय माहिती बाबा.
चला बाबा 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 बनून का आता आपल्या इथं तुम्ही माहिती चाललंय गमता आहे ती. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
गुण गाणं,
Bye bye.
गुणाचं गाणं तीच आहे माझं.